परंतु <clears throat> आम्हाला मुंबईला जावं लागल्यामुळे ते करता आलं नव्हतं, म्हणून बोललो तुम्हाला आज बोलूया. पहिल्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि देवदीपावली सुरू झालेली आहे आपल्या ग्रामीण भागातल्या का, तर त्याच्याही शुभेच्छा देतो. बाकी मग तुम्ही सुरुवात करा, तर विचारा.
गावठी भाषेमध्ये तुम्ही आज बोलवले, बोलवणार तुम्ही आहात, काय बोलायचं सांगा.
आम्ही असं बोलवलं की तुमचं सगळ्यांचं पहिलं अभिनंदन करायला, आभार मानायला, कारण तुम्ही पत्रकार बांधव, तुमची ही प्रिंट मीडिया, ह्या सगळ्यांनीच जे काय सहकार्य तुमचं आम्हाला मिळालं, काही प्रमाणात आमचं मिळालं असेल, तर अशा अनुषंगाने जसं आम्ही मतदार बांधवांचे आभार मानलेत तसं तुमची पण तेवढीच मेहनत होती किंवा जे काय तुमची पण धावपळ होती, त्यामुळे आमचं कर्तव्य बनतं की तुमचं सगळ्यांचं आभार मानणं, आणि म्हणून करता आज तुम्हाला पहिले बोलवलेलं आहे. आज जर आपण पाहिलात तर बऱ्याचशा अशी चर्चा होती की चौथ्या वेळेला महाडचा आमदार होणं कठीण होतं, अशी दबक्या आवाजामध्ये काही ओपन आवाजात, दोन्ही आवाजात चर्चा होती. परंतु ह्या सगळ्याला छेद देण्याचं काम माझे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महायुतीतले काही मंडळी आणि माझे मतदार बांधव, मग युवा सेना, महिला आघाडी, शिवसेना अशा या सगळ्यांनीच जी मेहनत घेतली आणि सगळ्यात जास्त मेहनत आमच्या कुटुंबियांनी घेतली, कारण यावेळेला एवढी मेहनत <clears throat> याच्या 3 निवडणुकीला पण ची नव्हती, परंतु यावेळेला माझी पत्नी असेल, मुलगा असेल, माझी मुलगी असेल, सून असेल, आणि प्रत्येकाने, म्हणजे मी काय गावामध्ये पोचलो नाही त्या ठिकाणी ते लोक सगळीकडं पोचले आणि वस्तुस्थिती सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे एवढा मोठा विजय आम्हाला प्राप्त झाला. बऱ्याचशा लोकांनी देव पाण्यात बुडवून ठेवलेले होते की खासदारकीला लीड कमी मिळाला आहे, 3,750चा लीड मिळाला आहे, तर विरोधकांचं गणित आखलं जात होतं की बोलले हे हा लीड आम्ही लिहिले पार करू, आणि त्याच्यामध्ये त्यांना जास्त होप्स आला ते बाबू खानविलकर, कारण त्यांनी जे त्यांना गॅरंटी दिली होती की मी इकडून 7,000 ते 8,000चा लीड तुम्हाला घेऊन देतो, म्हणजे आमचा हा 4,000चा लीड जो होता 3,750चा, त्यांनी जर 8,000चा लीड तिकडून घेतला असता तर उलटा आमच्यावरती 4,000चा लीड चढणार होता.
परंतु आम्हाला पूर्ण खात्री होती, कारण आम्ही जे करत आलेलो आत्तापर्यंत कामं, लोकांना सामोरं जाणं, लोकांच्या अडीअडचणी समजून घेणं, लोकांना मदत सहकार्य करणं, लोकांच्या सुखदुःखात जाणं, अशा प्रत्येक गोष्टीमध्ये मी नसलो तर आमची पत्नी असते, पत्नी नसला तर विकास, असे कोण नाही कोणतरी इन्व्हॉल्व होत असतात. आणि त्याच्यामुळे ती आठवण माझ्या मतदार बांधवांनी ठेवली आणि मला पुन्हा एकदा चौथ्यांदा, ते पण चढत्या क्रमांकाने, उतरत्या क्रमांकाने नाही दिलं, चढत्या क्रमांकाने दिलं. तसं माझं टार्गेट होतं 35 आणि 40च्या मध्ये, परंतु काही प्रमाणात काही मतदान थोडंसं नाही झालं आम्हाला विशिष्ट समाजाचं, आणि म्हणून करता आम्हाला तिथपर्यंत नाही पोचता आलं. अन्यथा माझं टार्गेट बरोबर होतं. आणि ह्या सर्व अनुषंगाने ज्यांनी ज्यांनी मदत केले, सहकार्य केले, काही अदृश्य हात पण मदत करत असतात. जसं देवाच्या पेटीमध्ये दान टाकताना कोणाला दाखवायचं नसतं, तसं मतदानाचं आहे. आणि भरत शेटनी कळत न कळत काही लोकांना केलेलं सहकार्य, मदत, त्यामुळे कळत न कळत अदृश्य हाताने आम्हाला मतदानारूपी मदत केलेली आहे. त्यांचे आभार मानणं गरजेचं आहे. बाकी तर आमचा स्वभाव गुण, तर आम्ही शक्यतो कोणाला तोडून बोलत नाही, तोडत नाही, आम्ही जोडण्याचं काम करतो आणि ते काम आम्हाला आत्ता उपयोगी आलं असं मला वाटतंय. आणि शेवटी सर्व न बरोबर घेऊन जर आपण गेलो तर काय प्राप्त होतं हे आता तुम्ही पाहिलं असाल की या सगळ्या गोष्टीमध्ये आमचे असणारे सर्व पदाधिकारी असतील, महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, त्यांनी चांगले महिला आघाडीनी तर मी त्यांचं अभिनंदन करतो. आमच्या महिला आघाडी की असं कुठलं गाव नाही की त्या पोचल्या नाहीत, आणि नुसत्या पोचल्या नाहीत, जाऊन त्या महिलांना जमवणं, त्यांच्याशी विचारविनिमय करणं, त्यांना सगळं समजावून सांगणं, त्यांच्या काय अडीअडचणी त्या समजावून घेणं आणि त्या मला येऊन सांगणं. कधी कधी तर रात्री एवढा उशीर व्हायचा त्या महिलांना की 12-12 वाजेपर्यंत.